नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा आणि अपडेटेड मुद्दा घेऊन आलो आहेत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण सप्टेंबर महिन्याचे पैसे खात्यात जमा होण्याची तारीख जाहीर झाली होती, पण अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात अजून पैसे आलेले नाहीत. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, सरकारने आधी सांगितलं होतं की या तारखेला पैसे येतील, पण पैसे अजून खात्यात आलेले नाहीत. यामागचं कारण खूप महत्त्वाचं आहे. आता राज्य सरकारनं मोठं पाऊल उचललं आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना, दिव्यांग योजना, लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना, PM किसान योजना या सगळ्या योजना आता एका नवीन सिस्टमला जोडल्या जात आहेत. ही सिस्टम म्हणजे पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टीम. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमच्या खात्यात पैसे डीबीटीने यायला आधी तुमची माहिती या PMS सिस्टीमशी लिंक केली जाते. म्हणजे समजा आपल्याकडे पाणी आहे, पण पाईपलाईन जोडलेली नसेल तर ते पाणी नळातून येत नाही. तसंच झालंय. योजना तयार आहे, मंजूर आहेत, पण PMS ची लिंकिंग प्रक्रिया सुरू असल्यामुळे तुमच्या खात्यात पैसे पोहोचायला उशीर झाला आहे. मित्रांनो, आतापर्यंत काय होतं, कोणतंही सरकारी काम असेल, योजना असेल तर आपल्याला दलालांकडे जावं लागायचं, पैसे द्यावं लागायचे किंवा एखाद्या व्यक्तीवर अवलंबून राहावं लागायचं. पण आता सरकारने मोठा बदल केला आहे. यापुढे तुम्हाला कोणाच्याही दारात फिरायची गरज नाही. संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. तुम्ही स्वतः घरबसल्या अर्ज करू शकणार, तुमची माहिती अपडेट करू शकणार आणि जे काही सेवा आहेत त्या थेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. यामुळे दलाल, मध्यस्थ, कमिशन घेणारे लोक हे सगळे बाहेर पडणार आणि लाभार्थी थेट शासनाशी जोडले जाणार आहे. लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते या नवीन सिस्टमचं उद्घाटन होणार आहे. त्यावेळी अधिकृत घोषणा होईल आणि मग तुमच्यासाठी ही सुविधा सुरू होईल. मित्रांनो, आता खरी गोष्ट म्हणजे पैसे का थांबले? सरकारने तारीख दिली होती, पण त्या दिवशी पैसे आले नाहीत. यामागचं कारण म्हणजे पोर्टल आणि PMS या सिस्टममध्ये लिंकिंगची तांत्रिक अडचण निर्माण झाली. हेच मुख्य कारण आहे ज्यामुळे दिलेल्या तारखेला पैसे जमा झाले नाहीत. आता इथे अजून एक मोठी चूक झाली. शासनानं वेबसाईटवर अधिकृत माहिती दिली, पण त्याबाबत कुठलंही नोटिफिकेशन, प्रेस कॉन्फरन्स किंवा तहसील कलेक्टर ऑफिसमार्फत सूचना दिली नाही. म्हणून लाभार्थ्यांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला. लोकांनी दिवसभर वाट पाहिली, मेसेज आले का, पैसे आले का, असा गोंधळ सुरू झाला. मित्रांनो, या नवीन सिस्टमचा सर्वात मोठा फायदा म्हणजे लाभार्थ्यांना घरबसल्या सुविधा मिळणार आहेत. आजारी असो, निराधार असो किंवा दिव्यांग व्यक्ती असो, त्यांना कुठेही फिरावं लागणार नाही. सगळी कामं थेट शासनाशी जोडले जातील. म्हणजेच दलाल, मध्यस्थी लोक किंवा अतिरिक्त खर्च हे सगळं पूर्णपणे बंद होणार आहे. यामुळे खरं तर ज्या लोकांना जास्त अडचण होती ते लोक आता सर्वात जास्त फायदा घेऊ शकतील. सरळ भाषेत सांगायचं तर लाभार्थी घरी बसून सगळी कामं करू शकतील आणि थेट सरकारकडून योजना मिळू शकतील.
मित्रांनो, आता सर्वात मोठा प्रश्न, पुढे काय होणार? थोडा उशीर झाला हे खरं आहे, पण काळजी करू नका, पैसे लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. शासनाकडून नवीन सिस्टम लागू झाली की पुढे असे प्रश्न, गोंधळ निर्माण होणार नाहीत. म्हणजेच प्रत्येक लाभार्थ्याला वेळेवर पैसे मिळतील. लाभार्थ्यांची जी मागणी होती की आम्हाला घरबसल्या सुविधा मिळाव्यात, शासन त्याकडे खरोखरच गांभीरपणे पावलं उचलत आहे. थोडक्यात पुढे येणाऱ्या काळात योजना अधिक सोप्या, पारदर्शक आणि थेट तुमच्या हातात असणार आहेत. शेवटी मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचे पैसे थांबले असले तरी तुमच्या खात्यात लवकरच येणार आहेत. नवीन सिस्टम सुरू झाल्यानंतर तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि तुम्हाला थेट शासनाकडून लाभ मिळणार आहे. म्हणून काळजी करू नका. पुढील अधिकृत घोषणा होताच त्याबाबतची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.